नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वाद आस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता जवळ रक्षाबंधन आले आणि आपण घरी मिठाई वगैरे बनवतो. बऱ्याच जणांना वाटतं की घरी बनवण्यापेक्षा ना बाहेरून विकत आणलेली मिठाई केव्हाही खूप छान लागते, पण घरी बनवलेली मिठाईची चव ना अप्रतिम लागते. म्हणूनच मी आज घरातल्या साहित्यामध्ये ही रक्षाबंधनची मिठाई घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी जाड बुडाची कढई ठेवली आणि ह्यामध्ये आता आपण एका वाटीनं गव्हाचं पीठ घेतोय. तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा कोणत्याही कपाने ह्याचं मेजरमेंट घेऊ शकता. आता गॅस अगदी बारीक ठेवायचा आणि हे गव्हाचं पीठ आपण पाच ते सात मिनिटं चांगलं भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीनं गव्हाचं पीठ भाजल्यामुळं जो काही गव्हाच्या पिठाचा कच्चेपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि पीठ देखील अगदी हलकं तयार होतं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे गॅस अजिबात मोठा करू नका, नाहीतर पीठ जे आहे ते करपतं किंवा मग पिठाचा कलर बदलतो. तर तसं होऊ न देता आपल्याला हे पीठ चांगलं अगदी हलकं फुलकं असं भाजून घ्यायचं आहे. तर पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि पीठ बघा अगदी हलकं असं झालेलं आहे आणि छानपैकी असा मस्तपैकी सुगंध घरभर पसरला आहे. जसं आपण पीठ चांगलं भाजू ना तसं तसं पिठाचा छान असा खमंग वास यायला सुरुवात होते. त्यानंतर बघा आपण आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं तूप घेतलेलं आहे आणि ह्यातला आता आपण थोडं तूप घालतोय आणि थोडं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे. आपण सगळं तूप एकाच वेळी न घालताना थोडं थोडं तूप आपण यामध्ये घालतोय. आता मिठाई बनवतोय म्हणून मी तुपाचा वापर केला आहे, कारण कोणतीही मिठाई तुपामध्येच ना खूप छान लागते. हे तूप बघा आता आपण सुरुवातीला ह्या पिठामध्ये मी चांगल्याचं मी मिक्स करून घेतलं. आता तूप आणि पीठ हे बघा चांगल्याचं मिक्स झाल्यानंतर जे काही आपण शिल्लक ठेवलेलं तूप होतं ते पण आता आपण ह्या पिठामध्ये घालतोय. तर तुपाचं जे प्रमाण आहे ते मी बरोबर अर्धी वाटी घेतलं होतं. आता हे जे तूप आहे ते वितळून घेतलं म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट बनतं. आता इथं बघा मला संपूर्ण तूप लागलं तर मी संपूर्ण तूप घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आपण पीठ आधी भाजून घेतलं होतं आणि त्यानंतर आपण तूप घातलं, त्यामुळे तूप थोडं कमी लागतं. जर तुम्ही सुरुवातीला तूप गरम करून त्यामध्ये जर पीठ भाजून घ्याल ना तर बऱ्याच वेळा तूप कमी पडतं. त्यावेळी असं होऊ नये म्हणून मी पहिल्यांदा पीठ भाजून घेते, जेणेकरून पिठाचा कच्चेपणा कमी होतो. आणि त्यानंतर तूप घालून पुन्हा आपण आता हे मध्यम गॅसच्या आचेवरती चार ते पाच मिनिटं हे पीठ चांगलं भाजून घेतोय. जेव्हा कोणत्याही प्रकारे आपण पिठाची वगैरे बर्फी करतो ना तेव्हा ते पीठ अशा पद्धतीने दाबून दाबून भाजून घ्यायचं. त्यामुळे पीठ अजिबात कच्चं राहत नाही आणि कच्चेपणा येत नाही. कारण जर तुम्ही पीठ भाजायला गडबड केलीत तर ही मिठाई बनवताना काय होतं, बऱ्याचदा कच्चेपणा लागतो आणि तेवढी खास ती मिठाई लागत नाही. तुम्ही बघू शकता हळूहळू आपला जो पिठाचा रंग आहे ना तो छानपैकी असा बदलायला सुरुवात झाली. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये बघा इथं मी पाऊण वाटी इतकी पिठी साखर घेतली. एक वाटी गव्हाच्या पिठाला मी पाऊण वाटी पिठी साखर घालते. तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तुम्ही एक वाटी पण पिठी साखर घालू शकता. आणि त्यानंतर ना पाव चमचा वेलची पूड घातली. आता मी हे गॅस बंद करून घातलं जेणेकरून हे पटकन चांगलं असं मिक्स व्हावं. जेव्हा आपण पीठ भाजतो ना तेव्हा पिठाचा चांगला कलर बदलला आणि पीठ अगदी छान असं खमंग वास यायला आलं ना की मग गॅस बंद करून हे दोन्ही पदार्थ घालून घ्यायचे. आता ही पिठी साखर आणि गव्हाचं पीठ चांगल्याचं आपण मिक्स करून घेऊयात.
मला ना ही मिठाई किंवा बर्फी ना फार गोड आवडत नाही म्हणून मी थोडंसं साखर कमी घातले. आता बघा हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर पुन्हा मी गॅस पेटवला आणि गॅस अगदी बारीक करून हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता पुन्हा दोन ते तीन मिनिटं साखरेसोबत हे पीठ बघा चांगलं असं मध्यम गॅस आचेवरती परतवून घ्यायचं, जेणेकरून जी काही साखर आहे ना ती वितळायला सुरू होते. साधारणपणे बघा दोन ते तीन मिनिटं आता मी हे पीठ आणि पिठी साखर सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथं बघा मी दोन ते तीन चमचे दूध घेतलं होतं, तर ते दूध घालतं जेणेकरून ना काय होईल, ही साखर ना अगदी पटकन विरघळते. आता बघा हे दूध पण चांगलं असं पण मिक्स करून घेऊयात. आपण पीठ ना आधी छानपैकी भाजलं असल्यामुळे ना ह्याला अजिबात चिकटपणा येत नाही. जर तुमचं पीठ भाजायला काही चुकलं असेल किंवा तुम्ही पटकन गडबड केली असेल ना तर बऱ्याच वेळा पीठ चिकट वाटतं. त्यावेळी काय करायचं, पुन्हा गॅस मध्यम करून चार ते पाच मिनिटं हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं. आता बघा दूध थोडं कमी वाटतंय म्हणून मी राहिलेलं जे काही एक चमचा दूध होतं ते पण संपूर्ण ह्या पिठामध्ये घातलं आणि पुन्हा सगळं चांगलंसं मी मिक्स करून घेतलं. ह्या मिठाईसाठी साहित्य अगदी घरातलंच आहे आणि त्याबरोबरच ही रेसिपी पण अगदी पटकन बनते. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये ना भरपूर सारी मिठाई बनवून तयार होते. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या रक्षाबंधनला ना घरच्या घरी अशी गव्हाच्या पिठाची मस्तपैकी ही मिठाई तुम्ही घरच्या घरी बनवून देऊ शकता. कुणाला कळणार पण नाही की तुम्ही ही घरी बनवले. तुम्ही बघू शकता दूध घातल्यानंतर मी पटापट हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि पीठ पण बघा अगदी छान भाजल्यामुळे ते अजिबात कढईला चिकटत वगैरे नाही आहे. अगदी छान असं मोकळं मोकळं आणि सुटं छानपैकी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या अजिबात आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. आता जो गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आणि परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण वडी सेट करण्यासाठी ना इथे मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर एखादा चौकोनी ट्रे किंवा कोणत्याही गोल ताटामध्ये देखील ही मिठाई आपण सेट करू शकतो. आता ह्यामध्ये ना आपण हे गरमागरम मिश्रण लगेचच ह्या पोळपाट लाटण्यावरती काढून घेतोय आणि त्यानंतर एखाद्या वाटीनं किंवा कोणत्याही तुम्ही हाताला थोडासा तूप लावून देखील ही मिठाई छानपैकी अशी एकसारखी थापून घेऊ शकता. जेव्हा मी ही मिठाई घरच्या घरी बनवली होती तेव्हा ती कुणाला कळाली पण नव्हती की मी घरी बनवले, मात्र चवीला ती मात्र अप्रतिम लागते. तोंडात टाकताच विरघळते, इतकी छान अशी मस्तपैकी मिठाई तयार होते. वडी सेट करून झाल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनिटं सेट करून घेतली आणि त्यानंतर आता ही कट करून घेतोय. तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडत्या आकारानुसार देखील ही मिठाई कट करून घेऊ शकता. तुम्हाला दिसत असेलच आपण एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये इतकी सारी अशी मिठाई बनवली, तीही घरच्या घरी आणि अगदी काही वेळातच. काही जर टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमची पण ही गव्हाच्या पिठाची मिठाई अगदी परफेक्टच बनेल. त्यामुळे तुम्ही नक्की या, या येत्या रक्षाबंधनला ही मिठाई बनवून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कुठून पाहताय. आता बघा वडी अगदी छानपैकी सेट झाली होती, अगदी मस्त देखील निघते, अजिबात ती तळाशी चिकटत नाहीये. मस्तपैकी अशा भरपूर साऱ्या आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या ना मस्तपैकी ही मिठाई तयार झालेली आहे. ही जी मिठाई ना साधारणपणे आपण आठ ते दहा दिवस टिकवू शकतो. मी तुम्हाला जवळून देखील दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ह्या मिठाईला किती छानपैकी असं टेक्स्चर आलेलं आहे.
गव्हाच्या पिठाला आपण छान भाजल्यामुळं मस्त ही रंगही आलेला आहे आणि वडीला टेक्स्चरही अगदी अप्रतिम असं आलेलं आहे. कुणाला कळणार पण नाही की ही वडी किंवा ही मिठाई आपण गव्हाच्या पिठाची बनवली. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल किती मस्त आणि सॉफ्ट अशी ही आपली मिठाई बनलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी आपली अशी गव्हाच्या पिठाची मस्तपैकी मिठाई तयार झाली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही घरच्या घरी बनवली रक्षाबंधन स्पेशल गव्हाच्या पिठाची मिठाई कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.